काही दिवसांपासून बदलापूर प्रकरण, शाळेमध्ये दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार झाला, त्यानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. काही ठिकाणी मोर्चे आंदोलनं करण्यात येत आहे, पण आता या घटनेला काही दिवस उलटून गेलेले आहेत, अजूनही पालकांच्या मनात भीती आहे. माझ्यासोबत काही जण आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया, त्यांच्या मनातल्या भावना, त्या आता सध्या काय विचार करतायत ते जाणून घेऊया. नमस्कार, तुम्ही मुंबईचेच?
हो, मुंबईचेच.
बदलापूर प्रकरण तुम्ही ऐकलंय, वाचलंय, बघतायत मीडियामध्ये आणि बाकी सगळ्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचते. अशा घटना वारंवार घडतायत, काय मत आहे, का बरं असं घडतंय?
मॅडम पहा, ही जी घटना घडलेली आहे अतिशय वाईट अशी ही घटना आहे आणि अशा घटना एकतर घडूच नये, कारण हे असे एकदम निरागस मुलं आणि एकदम अशा छोट्या मुलांवर असे अत्याचार होणे म्हणजे खूपच एक निंदनीय अशी घटना आहे. आणि ह्या घटना होऊ नये यासाठी पहिली गोष्ट तर जे शाळेचे मॅनेजमेंट आहे तर यांनी एकदम बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे. आणि आता आम्ही पण पालक आहे दोघे, तर आम्हाला पण माहिती आहे आमचे मुलं कसे शाळेत जातात, त्यांना कसं मॅनेज केलं पाहिजे. तर त्यासाठी पालकांनीही आपल्या मुलांना थोडं अवेअरनेस दिलं पाहिजे. स्कूलचे जे पॅरेंट कमिटी असते त्यांच्याशी वारंवार संपर्क साधून त्यांच्याशी बोलणं गरजेचं आहे. कम्युनिकेशन ह्या गोष्टीमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. मुलांना अवेअरनेस हे गरजेचं आहे आणि पालकांनी वारंवार जाऊन स्कूलबरोबर पण थोडं डिस्कशन करून तिथलं स्कूलचं वातावरण कसं आहे ते बोललं पाहिजे. आणि दुसरी सर्वात मोठी गोष्ट म्हणजे, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जी स्कूल कमिटी जी आहे त्यांनी पण मुलांवर असे अत्याचार होतात किंवा आपल्या जो स्टाफ आहे स्कूलमधला त्यांचं पण थोडंसं ब्रेनस्टॉर्मिंग करणं आणि त्यांना वारंवार अलर्ट करणं की मुलांबरोबर कसं बिहेव केलं पाहिजे. आणि कोणी नवीन जर स्टाफ एखादा जॉईन झाला तर त्याच्यावरती पण थोडंसं प्रॉपरली त्याला त्याचं बॅकग्राऊंड चौकशी करून त्याचं प्रॉपरली त्याला स्कूलमध्ये जॉईन केलं पाहिजे असं मत आहे. पण हे अशा निरागस मुलांबरोबर हे अत्याचार होणे म्हणजे अतिशय खरोखर खूप निंदनीय गोष्ट आहे. Thank you.
Yes. ही अतिशय संतापजनक प्रकार आहे हा. आणि ह्याच्यामध्ये फर्स्ट ऑफ ऑल आपण सगळ्या सगळ्या पालकांनी आपल्या मुलांना गुड टच काय, बॅड टच काय हे घरातूनच शिकवलं पाहिजे. आणि वेळोवेळी स्कूलमध्ये जाऊन ही सगळा प्रकार म्हणजे काय असतं, स्कूलमध्ये पण त्यांनी त्याचा अवेअरनेस दिला पाहिजे मुलांना पण. आणि मेन म्हणजे मॅनेजमेंट, जे स्कूलमध्ये टीचर्स आहे, बाकीचा स्टाफ आहे, त्या लोकांचीही एक मीटिंग वगैरे अशा ह्या गोष्टी प्रॉपर हे करून त्यांनाही अवेअरनेस दिला पाहिजे की ह्या गोष्टी कशा त्यांचं ब्रेनस्टॉर्मिंग करून ह्या गोष्टी कशा होतात किंवा कसं आपण त्याच्यापासून अलिप्त राहिलं पाहिजे. ह्या गोष्टी पण लोकांची मानसिकता बदलणे खूप इम्पॉर्टंट आहे.
आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट मला बोलावीशी वाटते मॅडम, की जो बदलापूरला जो प्रकार झाला आणि लोक रस्त्याने येऊन त्यांनी जे आंदोलन केलं, ह्या गोष्टी केल्या, बरं त्यापेक्षा लोकांच्या भावना व्यक्त होणे हे साहजिकच आहे. पण या व्यतिरिक्त भावना व्यतिरिक्त होण्याव्यतिरिक्त लोकांनी पण आता इथून पुढे स्वतः जागृत राहिलं पाहिजे. आणि नुकसान करून काय, आपण रस्त्यावर उतरतो, दगडफेक करतो, हे करतो, पोलिसांवर आपल्या जे रात्रंदिवस ड्युटीवर असतात पोलीस बिचारे, ते पण माणूसच आहे, त्यांच्यावर दगडफेक करणं हा काय प्रकार उचित नाही असं मला वाटतंय. आणि पालकांनीच एक पुढे आता इथून पुढे एक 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 चांगला इनिशिएटिव्ह घेऊन या गोष्टीला कुठेतरी या गोष्टीचा पायबंद होईल असा काहीतरी एक पर्याय शोधला पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतंय. धन्यवाद.
बदलापूर प्रकरणावर आता इतकं सध्या राजकारण होत आहे किंवा बदलापूर प्रकरणावरून इतका संतप्त लोकांमध्ये आपण म्हणजे बघतोय, निषेध बघतोय किंवा संतप्त त्यांचे विचार बघतोय, त्यावरून काय वाटतं?
घटना वाईटच आहे, पण जे काही राजकारण होतंय ते काही बरोबर नाही आहे त्याच्यावरती. घटनेचा जेवढा निषेध करावा तेवढा कमीच आहे.
तुम्हाला काय वाटतं, अशा घटना नाही व्हाव्यात यासाठी काय करायला हवं?
सेल्फ स्कूलमध्ये ही घटना झालेली आहे, ती सर्वात वाईट घटना आहे, म्हणजे वाईट गोष्ट आहे. तर यासाठी जनजागृती करणं खूप आवश्यक आहे. समाजामध्ये जागरूकता वाढवणं आवश्यक आहे.
तर तुम्ही स्वतः एका मुलीचे पालक आहात आणि अशी घटना घडते तर तुम्हाला तुमच्या मुलीबद्दल किंवा भीतीदायक किंवा असं काय समाजाला काय सांगावं असं वाटतं?
नाही, आपण काय आता ती मुलगी खूप एवढी लहान आहे, तर अशी घटना व्हायला नको होती. तर एवढ्या लहान मुलांना पण आपण काही म्हणजे गाईड करू शकत नाही. तर जी काही रिस्पॉन्सिबिलिटी आहे ती शाळेच्या अधिकारी म्हणा, प्रिन्सिपल म्हणा किंवा स्टाफ म्हणा, त्यांचीच आहे रिस्पॉन्सिबिलिटी.
पण आपला पाल्य एका शाळेत जातो, इतक्या वेळेसाठी आपण त्या शाळेच्या भरोशावर त्यांना सोपवतो, तर तुम्हाला काय वाटतं की मुलांची सुरक्षिततेसाठी शाळेने काय करायला हवं, नेमका काय बदल हवा?
लेडीज असावी, कंटिन्यू लक्ष द्यावं की कोणी म्हणजे टॉयलेट, बाथरूम तिथे लेडीज असावी.
जैसे घर पे Parents सिखाते हैं बच्चों को कि सब बैड टच, गुड टच जो भी होते हैं, वो टीचर्स की भी रिस्पॉन्सिबिलिटी कि वो 100% दे उनका। जैसे घर में मम्मी पापा संभालते हैं, वैसे टीचर ने भी संभालने चाहिए उनका, उन्होंने 100% देना चाहिए। और सबसे मेन है कि जो मतलब कौन है, बच्चा है, सबको अच्छे से समझा के देना चाहिए कि बाबा ये गलत पर्सन है, इनको अपने को हाथ लगाने नहीं देना है।
और आप क्या बोलेंगी, मतलब अभी ये जो इतना बड़े पैमाने पे विरोध प्रदर्शन हो रहा है, तो इसलिए सरकार ने क्या ठोस कदम उठाने चाहिए?
और प्रशासन इस पे, सरकार और प्रशासन इस पे ज़रूर एक्शन लेगा. ये तो हमने काफ़ी जगह देखा है कि ऐसे इंसिडेंट हो रहे हैं और उसके बाद नए नए लॉज निकल रहे हैं. सो डेफिनेटली इस पे भी कोई ना कोई लॉ आएगा और ये हादसे फिर से किसी के साथ ना हो, इसके लिए ठोस कदम उठाने चाहिए.
यही हम आशा करते हैं।
आपको क्या लगता है भारत में मतलब ऐसी घटनाएं हमेशा सुनने में आ रही है, सब क्यों हो रहा है?
सबसे मेन तो मुझे लगता है कि जो ये मोबाइल की दुनिया है और जो इंटरनेट का एक्सेस आजकल हर किसी को हर सोर्सेस के लिए मिल रहा है, तो यही इस सब चीज़ों में मतलब जो हमारे वेब सीरीज़ेज़ भी निकल रहे हैं उस सब में भी यही सारे मतलब स्टोरीज़ वगैरह दिखाए जा रहे हैं, जो फिर सब मतलब जो माइंड में किसी के ना आए वो भी चीज़ें उनके माइंड में आने लग रही है। तो इससे ही यंग जनरेशन में ये सारा मतलब फैल रहा है कि ये सारी चीज़ें वो लोग भी मतलब उसके ओर जा रहे हैं।
तो आपके मुताबिक इन सबको रोकने के लिए क्या होना चाहिए?
नहीं, ऐसे तो सबसे मेन तो मैं बोलूँगा कि अपने फैमिली के संस्कार होते हैं, वो अगर वो अच्छे से रहे सबके पास और हर कोई अपनी-अपनी रिस्पॉन्सिबिलिटी और ह्यूमैनिटी समझे, तो मतलब अपने ऊपर है कि हम कैसा बिहेव करना चाहिए, तो उस हिसाब से सब लोग सबका टेक केयर करना चाहिए। मतलब जैसे हम बोलते हैं पूरा विश्व एक परिवार है, तो हमने भी समझना चाहिए कि हम ऐसा कुछ करें उससे पहले कि अपने भी परिवार में छोटे बच्चे हैं, माँ है, बहन है, तो वो सोच के ही हमने ये समझना चाहिए कि कैसे क्या हो रहा है।
बदलापूर प्रकरण ऐकलंय, काय कारण आहे अशा घटना वारंवार भारतात घडतायत?
हं. त्याचं कारण तर नाही माहिती, बट असं नाही करायला पाहिजे त्यांनी. म्हणजे आपल्या एक तर तिकडे सिक्युरिटी भेटत नाही आहे बदलापूरला. मी अमरावती महाराष्ट्रामधला आहे, तर आमच्याकडे सर्व गर्ल्स सेफ आहेत. तर तसंच सर्व एक जागी सेफ असायला पाहिजे सर्व गर्ल्सनी. आता ते आपल्या आपल्या जिथं शहरात राहतात त्यांना समजायला पाहिजे की आपण कसं ठेवलं पाहिजे गर्ल्सला, आपल्या मुलींना कसं ठेवलं पाहिजे. तर बस मी एवढं म्हणतो की सर्वांना सेफ ठेवा आणि असं काही करू नका.
पण काय सेफ्टी मेजर म्हणशील किंवा काय असं शाळेने किंवा कुठल्या समाजाने हे करायला पाहिजे की असे प्रकार न घडावेत?
ते तर शाळेनेच करायला पाहिजे, सर्वांना समजायला पाहिजे ते समाजांना.
स्कूल में जितने भी कर्मचारी काम कर रहे हैं, चाहे महिला हो या पुरुष हो, उन सबकी अच्छे से बैकग्राउंड चेक होना चाहिए उनका। जैसे स्कूल छोड़ने पे बच्चों को कैरेक्टर सर्टिफिकेट मिलता है ना, ऐसा ही सबका एक कैरेक्टर का वेट करना चाहिए कि भाई कौन कहाँ से आया है, क्या शिक्षण है, प्रीवियसली किधर काम करते थे, कोई पुलिस रिकॉर्ड है क्या उनका। और जैसे मतलब जो जूनियर लेवल पे जितना ज़्यादा स्टाफ होता है ना, तो उनको तो रिकमेंडेशन पे लेना चाहिए कि किसी ने रेकमेंड किया। जैसे बैंक में खाता खोलने के लिए पहले ये होता है ना कि कोई करंट कस्टमर रेकमेंड करता है तो खाता खोलते हैं, तो उसी तरह स्टाफ की भी इस तरह से वेरिफिकेशन होनी चाहिए। किसी ने उनको रेकमेंड किया होना चाहिए, कोई उनकी गारंटी, जैसे लोन के लिए गारंटी देनी पड़ती है, ऐसे कोई गारंटीयर होना चाहिए। ये चीज़ें, कैमरा वैमरा तो ठीक है, कैमरा तो गुनाह हो जाने के बाद आपको दिखा देगा कि देखो गुनाह हो गया, गुनाह को रोकना ज़्यादा ज़रूरी है ना, कैमरा तो गुनाह दिखा देता है, ये देखो हुआ, होने के बाद क्या है, एक बार नुकसान हो गया, किसी की आत्मा आपने कुचल दी, किसी का इतना बुरा नुकसान कर दिया, उसकी भरपाई तो नहीं होती है ना। और कुछ लोग होते हैं जो कैमरे से भी नहीं रुकते हैं, कैमरे मोस्ट ऑफ the time तो बंद पड़े होते हैं, उनका सर्विसिंग वगैरह कौन कराता है? लगा दिया, लगा दिया, लगे हैं बस, सर्विस हो रही है नहीं हो रही किसको पता है।
आपको क्या लगता है, ऐसी घटनाएं हम हमेशा हम सुनने में मतलब आ रही है हमें, भारत में ये सब ऐसा क्यों होता है?
ये भारत में नहीं, ऐसा कहना मैं नहीं मानती ये भारत में होता है, ये सब जगह होता है। अभी भारत में क्या हुआ है कि संचार क्रांति की वजह से जगह-जगह मीडिया पहुंच चुका है और व्हाट्सएप और इस तरह के ना चैनल्स हैं लोगों को खबरें पहुंचाने के लिए, इसलिए हम तक खबरें तुरंत पहुंचती है और खूब सारी पहुंचती हैं। ये चीज़ें दुनिया भर में होती रहती है इस तरह की हरकतें। ऐसा नहीं है कि केवल भारत में होता है या किसी विशेष राज्य में ही हो रहा है, ऐसा नहीं है। ये तो सामाजिक कुरीतियाँ हैं, आगे भी रहेंगी, कम हो जाएंगी थोड़ा। और दूसरा एक बहुत इम्पोर्टेंट चीज़ मुझे ये लगती है, जब घरों में लड़के खासकर जब बड़े हो रहे होते हैं ना, तो ये उनकी माँओं की ज़िम्मेदारी होती है कि वो उनमें जो है उसे क्या कहते हैं, मोरालिटी डेवलप करें। एक मतलब महिला को जो नारी का रूप है, वो बच्चे को बचपन से समझाए कि महिला एक माँ होती है, एक बहन होती है, हैं? समाज का एक वो बहुत इम्पोर्टेंट अंग होती है। तो बच्चों जब वो टीनेज में आते हैं, बड़े हो जाते हैं, तो उनका दृष्टिकोण जो है ना महिला को देखने का, वो ऐसा घृणित या उपभोग की वस्तु वाला नहीं रह जाएगा फिर। ये बहुत ज़रूरी है, माँओं को लड़कों को ग्रूम करना पड़ेगा अपने लड़कों को।
बदलापूर प्रकरण आता खूप गाजतंय, सगळीकडून विरोध प्रदर्शन होतंय. काय सांगाल तुम्ही की अशा घटना घडत आहेत, यावर तुमचं काय मत आहे?
काय मत सांगणार? हे आता या घटना वाढायला लागल्या आहेत. डे बाय डे रोजचं आहे हे. रोज कुठे ना कुठे वाढतायत. पण याच्यावर काय कोणी स्ट्रिक्ट ॲक्शन घेत नाही आहे. म्हणजे म्हणावी तसं आपल्याकडे शिक्षा पण नाही आहे. लवकर मिळत नाही.
एक Parents म्हणून तुम्हाला काय वाटतं, काय सेफ्टी मेजर्स असायला हवे किंवा मुलींसाठी काय सुरक्षेचे उपाय असायला हवे?
ते त्यांच्यासाठी लेडी शिपाई कंपल्सरी पाहिजे प्रत्येक शाळेमध्ये. आणि त्यांचा जे मॅनेजमेंट आहे त्यांचं पण जरा थोडंफार लक्ष पाहिजे ह्याच्यावर, की बाबा काय बरोबर करतायत की नाही कामं. नाही ठेवतात असं नाही म्हणत नाही. सरकार पण त्यांच्यासाठी असं माणसं स्टाफ ठेवतात. पण ते स्टाफ काम करतो की नाही? का का आपले कुठे फिरायला जातात? ते सगळं बघायला पाहिजे. ते बरोबर काम करतात की नाही? आणि ना मुलांना थोडं शिक्षण द्यायला पाहिजे लहानपणापासून आई-वडिलांनी, की कुठे स्पर्श कोणत्या परपुरुषाला स्पर्श करू द्यायचा नाही वगैरे. ती म्हणा फारच लहान होती, 3 वर्षाची. ते पण कळलं नसेल. पण ते लहानपणापासून शिकवायला पाहिजे आणि सेक्स एज्युकेशन शाळेत चालू करायला पाहिजे.
अशा घटना ज्या होत आहेत त्या का होत आहेत आणि त्या नाही व्हाव्यात यासाठी आपण काय करायला हवं?
का होतात हे आता प्रत्येक पुरुषांचं त्याकडे त्यांच्या स्वभावावर अवलंबून आहेत आणि हो होण्यासाठी स्वसंरक्षणाचे धडे प्रत्येक मुला-मुलींना दिलेच पाहिजे. हे मला वाटतं. मुलं लहान असले तरी त्यांना लहानपणापासून या सगळ्या गोष्टीचा दिलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे स्टाफ आपण अपॉइंट करतो त्यांची चौकशी झाली पाहिजे, जे ठेवायच्या अगोदर.
तुम्ही काय सांगाल?
मी बोलणार ते कॉन्ट्रोवर्शियल बोलणार, त्यामुळे तुम्ही, मी न्यूज नेशन नेहमी बघतो.
बोला.
काय बोलणार, पॉलिटिशियनना जरा ठिकाणावर बोलावं असं माझे मत आहे. ते म्हणतात की मुलींनी आपला सेक्शुअल अर्ज कंट्रोल केली पाहिजे, हे काय म्हणणं आहे काय? पुरुषांनी पण करायला पाहिजे ना सेक्शुअल अर्ज कंट्रोलमध्ये.
तर 3 वर्षाचे आहे, त्यांना काय माहिती.
असं हे नेता वर्ग सगळं विचित्र काहीतरी म्हण, आता सगळीकडे झालं आहे ना हे.
हल्ल्या या बऱ्याच बातम्या त्या यायला लागल्या.
आता ती मुलगी होती कलकडाला, ती तर शिकलेली मुलगी होती, तिला पण सोडलं नाही.
रोज असतं, रोज एक बातमी असते. हां, कलकत्त्याचं काय तिथं मोठी.
मग काय, हे तर होतच राहते, त्याला नाहीच आहे काय.
पण यावर आळा बसण्यासाठी काय करायला हवं?
नो.
कडक कायदे, सगळ्यात मुख्य म्हणजे कडक कायदे ह्याच्यावर झाले पाहिजेत. सगळ्यांनीच त्याच्यामध्ये आपलं काय म्हणतात जीव जान ओतून त्या परत घटना अशा होणार नाही त्याच्याकडे आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे.
आणि दुसरं म्हणजे मला एक वाटतं की थोडं पोर्नोग्राफीला पण आळा घालायला पाहिजे. त्याच्यामुळे जास्त हे बळावलेलं आहे. हे माझं स्वतःचं मत आहे.
आणि फक्त ह्या गोष्टींसाठी तुम्ही काय रेल्वे बंद करा किंवा हे बंद करा हे यांनी फरक नाही पडणार आहे.
त्याने काय नाही, मेणबत्त्या लावून काय नाही.
त्याच्याऐवजी तुम्ही जे कडक ॲक्ट फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्यांच्यावर कडक कायदे केले, लवकरात लवकर त्याच्या केसचा निकाल लागला पाहिजे आणि जे खरोखर त्रास देणारे आहेत त्यांना योग्य पद्धतीने शिक्षा झाली पाहिजे, की ज्याच्या योगे पुन्हा पुढची व्यक्ती ते तसं करताना त्यांना त्या घाबरलं गेलं पाहिजेत की आपण असं केलं तर आपल्याला ह्याच्यापेक्षा कडक शिक्षा होईल. एकाला एक शिक्षा झाली तर त्याच्या दुसरी कडक शिक्षा त्याच्यापेक्षा जास्त दुसऱ्या व्यक्तीलाच व्हायला पाहिजे.
बदलापूर प्रकरण खूप गाजतंय, खूप विरोध प्रदर्शन होतोय. तुम्ही स्वतः Parents आहात, तुम्हाला काय वाटतं हे असं न व्हावं यासाठी काय करायला हवं?
याच्यासाठी सरकारने काहीतरी ठोस कदम उचलले पाहिजे. कारण आता लेडीज जर सुखी नसणार किंवा शाळेतल्या चिमुकल्या लहान मुली जर सुखी नसणार तर शाळेत जाणार कसं मुले? त्याच्यासाठी सरकारने काहीतरी कडक कायदा केला पाहिजे. आपलं जे लॉ आहे ना थोडं कमजोर आहे, त्याला तात्काळ त्याच्यावर काहीतरी रिॲक्शन झाली पाहिजे, ॲक्शन झाली पाहिजे त्याच्यावर. आमचं एवढंच म्हणणं आहे की मुली एकट्या दुकट्या जरी असल्या तरी शाळेत गेल्या पाहिजे, तेव्हा पाल्य पण सुखी राहू शकणार की आपली मुलगी जाते शाळेत.
पण आता हे प्रकरण वारंवार उघडकीस येत आहेत, अशा घटना नेमक्या का होतात?
आता त्याला आपलं हे सरकारच जबाबदार आहे, कारण हे लोक काय आहे, अशा गुन्हेगारी प्रवृत्ती लोकांना टायमावर शिक्षा देत नाही. हे कोर्ट मॅटर चालतं, हे चालूच असतं. त्याच्यामुळे ते काय होतं आहे, हे बिनधास्तपणे फिरताय रोडावर, की त्यांना माहिती आहे सरकार काय 10 वर्ष 15 वर्ष केस चालते, नंतर त्याचं काय होतं बघितलं ना तुम्ही, ते निर्दोष सुटता. त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
दादाचं म्हणणं आहे की <clears throat> कायदे कडक करण्याची गरज आहे. माझ्यासोबत आणखी एक जण आहे. दादा, काय करतोस तू?
मी कंपनीमध्ये जॉब.
मुंबईचाच आहेस?
नाही, पुणे.
बदलापूर प्रकरणाबद्दल तू ऐकलंयस, अशा घटना वारंवार समोर येत आहेत, काय कारण आहे, का असं होतं नेहमी?
कारण की आरोपीला जी शिक्षा आहे ना ती तात्काळ केली जात नाही, कारण की कोर्टात केस जाते. कोर्टात केस गेल्यानंतर वारंवार तारीख दिली जाते, तीच केस पुढे चालू असते कंटिन्यू. कारण की जर इतर स्टेटसारखं जर तात्काळ निर्णय घेतला, उदाहरणार्थ हैदराबाद, तेलंगणा, इकडे कसे तात्काळ निर्णय घेऊन सुद्धा आरोपीला ऑन the spot हे केलं जातं. तसे जर निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतले चांगल्या प्रकारे तर असे गुन्हे परत परत घडणार नाही. आणि जो पुढचा व्यक्ती आहे तो असं काही कृत्य करताना विचार करेल की नाही बुवा, आपण असं केलं तर आपल्याला लगेच शिक्षा होऊ शकते, त्यामुळे तो काही करताना विचार करेल. आणि बदलापूर केसमध्ये तर खूप अवघड आहे, कारण की इतकं हे असूनसुद्धा काही निर्णय घेतला जात नाही, उघड घटना असूनसुद्धा. तर त्यावर सरकारने लवकर निर्णय घ्यावा आणि काय त्या आरोपीला शिक्षा, कडक शिक्षा करण्यात यावी, कारण की दोन चिमुकल्या जीवांचा तो प्रश्न आहे.
काय काय मत आहे ताई, इतक्या घटना एवढ्या समोर येत आहेत वारंवार?
असं वारंवार घडतंय तर सरकारने कडक कायदा करायला पाहिजे आणि असं होताच आरोपीला एकदम कडक शिक्षा देण्यात आली पाहिजे. दुसऱ्यांदा म्हणजे दुसरं कोणी असं करेल तर त्या एकदम हे झाला पाहिजे. दुसऱ्यांदा विचार केला पाहिजे की नाही, मी समोरच्याला असं शिक्षा झाली तर त्यांनी असं विचार केला पाहिजे की बुवा नाही, असं नाही करायचं.
काय होतं, शाळेचं प्रकरण झालं आहे तो सर्व ऐकलं, चालू पूर्ण बंद आहे. त्या दिवशी पण आम्ही बदलापूरला गेलो होतो, त्या दिवशी पण पूर्ण बंद होता. आता कोण त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ते सर्व बंद झाले पाहिजे जे काय होतात.
म्हणजे बॅक टू बॅक होतात. यांना फक्त फाशी न होतं यांना, म्हणजे लाईक आता जे महाराष्ट्र आपला छत्रपती शिवाजी महाराजच्या काळात जसं आता असं काही घटना झालं असतं तर कसा पहिले बोट कापतात, म्हणजे एक एक असं कापला पाहिजे, असं तडपवलं पाहिजे की डायरेक्ट फाशीची शिक्षा नाही द्यायला पाहिजे अशांना.
तर आपण आत्ताच पाहिलं बदलापूर प्रकरणावर मुंबईकरांच्या नेमक्या काय अपेक्षा आहेत. माझ्यासोबत काही मुलं होती, काही Parents होते, त्यांनी सांगितलं की फक्त मोर्चे आंदोलनं न काढता किंवा इथवर न थांबता शाळेकडून, प्रशासनाकडून, राज्य सरकारकडून सुद्धा सेफ्टी मेजर्स घेणं गरजेचं आहे. मुलींची सुरक्षा तितकीच महत्त्वाची आहे. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह, तोपर्यंत न्यूज स्टेट महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या.